नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. pmkisan लाभार्थी यादी नाव येथे चेक करा. महाराष्ट्र राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पुराने लाखो नागरिकांचे आणि शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या संकट काळात राज्य शासनाने बाधितांना दिलासा देण्यासाठी एक व्यापक मदत पॅकेज जाहीर केला आहे. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी या विशेष पॅकेजची घोषणा केली असून त्यात आर्थिक सहाय्य, विविध सवलती आणि पुनर्वसन उपायांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकूण दोनशे ब्याऐंशी तालुक्यांना आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आले असून त्यापैकी दोनशे एकावन्न तालुके पूर्णतः आणि एकतीस तालुके अंशतः बाधित म्हणून ओळखले गेले आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान, घरांची पडझड, जनावरांची हानी आणि मालमत्तेचे नुकसान झाले आहे. सुमारे पासष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. अशा परिस्थितीत शासनाने त्वरित कार्यवाही करून बाधितांना मदत पुरवण्यासाठी शासन निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळणार असून त्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी आधार मिळेल. चला तर आपण समोर बघणार आहे जीवितहानी आणि अपंगत्वासाठी आर्थिक मदत. नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाने चार लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. हे सहाय्य कुटुंबाला या कठीण काळात आर्थिक आधार देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. याशिवाय आपत्तीमध्ये अपंग झालेल्या व्यक्तींसाठी देखील मदतीची तरतूद करण्यात आली आहे. जर एखाद्या व्यक्तीचे चाळीस ते साठ टक्के अपंगत्व झाले असेल, जसे की अवयव किंवा डोळे निकामी झाले असतील, तर त्यांना चौऱ्याहत्तर हजार रुपये मिळतील. साठ टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व झालेल्या व्यक्तींसाठी अडीच लाख रुपयांची मदत दिली जाईल. आपत्तीमध्ये जखमी झालेल्या आणि रुग्णालयात दाखल झालेल्या व्यक्तींसाठी देखील आर्थिक सहाय्याची व्यवस्था आहे. जर एखादी व्यक्ती एक आठवड्यापेक्षा जास्त काळ रुग्णालयात दाखल राहिली असेल तर तिला सोळा हजार रुपये मिळतील. एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी दाखल असलेल्या व्यक्तींना पाच हजार चारशे रुपयांची मदत दिली जाईल. ही मदत वैद्यकीय खर्चासाठी उपयोगी ठरेल आणि बाधित कुटुंबावरील आर्थिक भार कमी होईल. चला तर आपण पुढे बघणार आहे घरे आणि निवासस्थानांसाठी पुनर्बांधणी मदत. अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक घरांची पूर्णतः किंवा अंशतः पडझड झाली आहे. अशा बाधितांसाठी शासनाने पुनर्बांधणी मदतीची व्यवस्था केली आहे. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरासाठी सपाट भागात एक लाख वीस हजार रुपये तर डोंगराळ भागात एक लाख तीस हजार रुपयाची मदत दिली जाईल. हे सहाय्य घरमालकांना नव्याने घर बांधण्यासाठी मोठा आधार ठरेल. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी देखील मदत उपलब्ध आहे, ज्यामध्ये किमान पंधरा टक्के नुकसान झालेले असावे लागेल. पक्क्या घरांच्या अंशतः पडझडीसाठी सहा हजार पाचशे रुपये प्रति घर तर कच्च्या घरांसाठी चार हजार रुपये प्रति घर मदत दिली जाईल. झोपड्यांच्या बाबतीत आठ हजार रुपये प्रति झोपडी मदत मिळेल. शेतकऱ्यांच्या गोठ्यांचे नुकसान झाले असल्यास तीन हजार रुपये प्रति गोठा अशी मदत दिली जाईल. ही मदत घरांची पुनर्बांधणी करण्यासाठी आणि मूलभूत सुविधा पुनर्स्थापित करण्यासाठी उपयोगी ठरेल. बाधित कुटुंबे त्यांचे सामान्य जीवन पुन्हा सुरू करू शकतील. पशुधन नुकसानीसाठी भरपाई योजना. शेतकरी समाजासाठी पशुधन हे महत्त्वाचे संपत्ती आहे आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणावर जनावरांचे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर मोठा परिणाम झाला आहे. शासनाने मृत जनावरांसाठी भरपाई योजना जाहीर केली आहे. दुधाळ जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर मदत दिली जाईल. ओडकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर आणि लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये प्रति जनावर भरपाई मिळेल. शेती आणि मेंढ्यांसाठी चार हजार रुपये प्रति जनावर तर कोंबड्यांसाठी शंभर रुपये प्रति कोंबडी अशी मदत दिली जाईल. ही आर्थिक मदत शेतकऱ्यांना नवीन जनावरे खरेदी करण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी मदत करेल. पशुधन हे शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत असल्याने ही भरपाई त्यांच्या पुनर्वसनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. शेतकऱ्यांना आपल्या पशुधन व्यवसायात पुन्हा गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. शेती पिकांच्या नुकसानीची भरपाई व्यवस्था. या अतिवृष्टीमुळे राज्यातील सुमारे पासष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीसाठी भरपाई दिली जाईल. जिरायती पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर अशी मदत दिली जाईल. ही मदत तीन हेक्टर मर्यादेत लागू राहील. याशिवाय शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत उपलब्ध आहे. दरड कोसळणे, जमीन रखडणे किंवा नदीपात्राचा प्रवाह बदलल्यामुळे जमीन वाहून गेली असल्यास अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत मिळेल. रब्बी हंगामासाठी खते व बियाणे खरेदीसाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. ही मदत तीन हेक्टर मर्यादेत लागू राहील. यामुळे शेतकरी पुढील हंगामासाठी लागवड करण्यास सक्षम होतील. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता आपण समोर बघणार आहे विविध सवलती आणि विशेष सुविधा. आपत्तीग्रस्त भागातील शेतकरी आणि नागरिकांना अनेक सवलती देण्यात आल्या आहेत. जमीन महसुलात सूट दिली जाईल, जेणेकरून आर्थिक भार कमी होईल. सहकारी कर्जाचे पुनर्गठन करण्यात येईल आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली एका वर्षासाठी स्थगिती देण्यात येईल. तिमाही वीज बिलात माफी दिली जाईल आणि विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्कात माफी दिली जाईल. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफ करण्यात येईल, जेणेकरून शिक्षणात अडथळा येणार नाही. रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडीयोग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख प्रति हेक्टर म्हणजेच दोन हेक्टरपर्यंत पाच लाख पर्यंत मदत दिली जाईल. खचलेल्या किंवा बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीसाठी तीस हजार रुपयांची कमाल मदत उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झाली आहे त्यांना ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट दिली आहे, जेणेकरून त्यांना मदत मिळणे सुलभ होईल. मत्स्य व्यवसायासाठी बोटींची दुरुस्ती, जाळे आणि मत्स्यबीज नुकसानीसाठी देखील मदत उपलब्ध आहे. पायाभूत सुविधा पुनर्बांधणीसाठी विशेष तरतूद. नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील पायाभूत सुविधांचे मोठे नुकसान झाले आहे. रस्ते, पूल, शाळा, दवाखाने आणि इतर सार्वजनिक इमारतींची पुनर्बांधणी आवश्यक आहे. यासाठी शासनाने दहा हजार कोटी रुपयांचे विशेष पॅकेज जाहीर केले आहे. ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा आणि ऊर्जा विभागांतर्गत तातडीच्या कामांसाठी हा निधी स्वतंत्रपणे नियोजित करण्यात येईल.
ज्यामुळे बाधित भागातील मूलभूत सुविधा लवकर पुनर्स्थापित होतील. या पॅकेजमध्ये विविध विभागांच्या कामांचा समावेश असून प्रत्येक विभागाला आपल्या क्षेत्रातील कामे पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. पूल आणि रस्त्यांची दुरुस्ती, पाणीपुरवठा व्यवस्थेची पुनर्स्थापना, वीज पुरवठा सुरळीत करणे आणि शैक्षणिक संस्थांची दुरुस्ती यासारख्या कामांना प्राधान्य दिले जाईल. या उपक्रमामुळे आपत्तीग्रस्त भागातील लोकांचे जीवन सामान्य होण्यास मदत होईल आणि त्यांना दैनंदिन सुविधा पुन्हा उपलब्ध होतील. चला तर मित्रांनो, आपत्तीग्रस्त तालुक्यांची व्यापक यादी आपण बघूया. राज्यातील एकूण दोनशे ब्याऐंशी तालुक्यांना या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आले आहे. पालघर, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांतील तालुके बाधित झाले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील विशिष्ट तालुक्यांची नावे यादीत नमूद केली आहेत. हे तालुके पूर्णतः किंवा अंशतः आपत्तीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आले असून या तालुक्यांमधील सर्व पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेल. प्रत्येक तालुक्यात सर्वेक्षण करून बाधितांची यादी तयार करण्यात येईल. स्थानिक प्रशासन आणि महसूल विभाग या कामात सक्रिय सहभाग घेत आहेत. पात्र लाभार्थ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मदत मिळण्याची प्रक्रिया. महाराष्ट्र शासन या विशेष मदत पॅकेजमुळे लाखो बाधित नागरिक आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही आपत्तीग्रस्त भागातील रहिवासी असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अधिक माहितीसाठी तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालय किंवा महसूल विभागाशी संपर्क साधावा. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा आणि लवकरात लवकर अर्ज करा. शासनाने ई के वाय सी झालेल्या शेतकऱ्यांना सूट दिली असल्याने त्यांना मदत मिळणे अधिक सुलभ होईल. या योजनेचा परिपूर्ण लाभ घेऊन आपले नुकसान भरून काढा आणि पुन्हा सामान्य जीवनाकडे वाटचाल करा. तर कृषी मित्रांनो, ही होती आजची आपली महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर सर्वात अगोदर येण्यासाठी. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.